मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे प्रतिनिधी. आपण दर्यापूर तालुक्यातील कोणता गाव, नरदोडा, नरदोडा या गावी आलेला आहोत आणि नरदोडा गावचे शेतकरी शेतात आहेत. आपण या शेतामध्ये सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं तीन प्रोडक्ट, फ्रेश, सिल्मिनो आणि बॅलेन्सर हे तीन प्रोडक्ट देऊन इथं डेमोटेशनला आपण एक पंपासाठी इथं डेमोटेशन केलेलं आहे. तर आपण 20 तारखेला डेमोटेशन केलेलं आहे, आजची 3 तारीख आहे. तर आपल्याला या कालावधीमध्ये 10 या 12 दिवसाच्या कालावधीमध्ये कशा प्रकारे रिझल्ट मिळाले ते आपण डोळ्यासमोर बी बघू आणि शेतकरी शेतात आहे, आपण शेतकऱ्यांकडून पहिले परिचय घेऊ. भाऊ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव हर्षल बाबराजी टाले, राहणार नरदोडा. 20 तारखेला.
तालुका?
तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे 9921552884.
बरं भाऊ, आपण 20 तारखेला इथं येऊन तुमच्या शेतामध्ये डेमोटेशनसाठी, एक पंपाचं डेमोटेशनसाठी आपण औषध दिलं होतं.
हो.
तर त्या औषधामध्ये आपलं फ्रेश होतं बायोस्टॅम्बलंट, तो आपण 7 मिली घेतलं 15 लिटरच्या पंपाला. आणि दुसरं प्रोडक्ट आपण सिल्मिनो घेतलं, त्यामध्ये सिलिका आणि अमोनिया ॲसिड या दोघांचं कॉम्बिनेशन आहे. आणि तिसरं प्रोडक्ट आपण बॅलेन्सर घेतलं, पीएच बॅलेन्सर घेतलं ना?
बॅलेन्सर.
तर हे तीन प्रोडक्ट घेऊन आपण इथे डेमोटेशन दिलेलं आहे एक पंपाचं.
हो.
तर भाऊ, त्या औषधाचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
ते दिसतच आहे. त्या 4 तासांमध्ये आपण मारलेलं होतं चार ओळींमध्ये. हे चार ओळी पूर्ण शेताच्या, म्हणजे पूर्ण शेतातून वेगळे दिसत आहेत.
हे चार वळी एकदम वेगळ्या दिसत आहे.
पानांची क्वालिटी एकदम फ्रेश आहे, जोडपात्यांची संख्या जास्त आहे.
हे बघा, इकडे इकडे जोडपात पकडलेला आहे. सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं फ्रेश वापरलेलं झाड आहे. या झाडाला प्रत्येक ठिकाणी जोडपाती पकडलेली आहे आणि या झाडावरती फ्रेशची फवारणी नाही केलेली आहे या तासावरती. तर या तासाची क्वालिटी बघा, पानाची क्वालिटी बघा आणि याला कोणत्याही प्रकारचं जोडपाता पकडलेला नाही आहे.
नाही.
आहे ना? हे एकदम क्वालिटी बघा याची, पानाची एकदम लवचिकता बघा कशी आहे.
या झाडाच्या बोडांची साईज पण खूप वाढलेली आहे. म्हणजे परिपक्व बोंडी आहे या 4 तासांची.
या झाडाला पूर्ण माल असा पहा, बघा कशा प्रकारे आहे आणि बोंडाची साईज चांगली बनलेली आहे. जोडपात्या पकडलेल्या आहे पूर्ण आणि गळण पण बिलकुल झालेली नाही आहे. तर पूर्ण क्षेत्रामध्ये हे 4 तास जे आपण डेमोटेशन केलेले आहे, हे डायरेक्ट डोळ्यासमोर आपल्याला उमटूनच दिसत आहे, आहे ना भाऊ?
हो.
तर अशा प्रकारे सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं फ्रेश.
सिलमिनो आणि बॅलेन्सर चे रिझल्ट आपल्याला डोळ्यासमोर दिसत आहेत. भाऊ, तुम्ही या औषधाबद्दल समाधानी आहात?
हो, समाधानी आहे. रिझल्ट आहे याचा.
बरोबर. तर तुम्हाला इतर शेतकरी जे आहेत तुमच्या इकडले कपाशी लावणारे, तर त्यांना आपल्या औषधाबद्दल काय सांगाल?
चांगलं औषध आहे, प्रत्येकाने एकदा वापरून पाहावं. याचे रिझल्ट आहेत, चांगलं औषध.
चांगलं औषध आहे ना? ठीक आहे भाऊ, धन्यवाद. नमस्कार.